म्हणणं आहे काय?
ते Raj Thackeray आणि विरोधी पक्ष जे आहेत यांची अवस्था नाचता येईना अंगण वाकडं अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. हे मतदारांकरता काम करत नाहीत. जेव्हा चुकून सत्तेमध्ये आले होते तेव्हा यांनी लोकांकरता काही कामं केली नाहीत. जनतेचे प्रश्न हे सभागृहात मांडत नाहीत, सभागृहाच्या बाहेर मांडत नाहीत आणि त्याच्यामुळे जनता यांना नाकारती आहे. आणि त्याच्यामुळे जनता नाकारते आहे या रागातून आणि या दुःखातून निवडणूक आयोगावर टीका करण्याचं काम चालू आहे. मला वाटतं हा अर्बन नक्षलीचाच एक दुसरा प्रकार आहे.
राज्यात मतदार यादीमध्ये मोठा घोळ झाला आहे, त्यांनी आरोप केले आहेत. मतदार यादीमध्ये खोटे लोक भरलेले आहेत असं त्यांनी आरोप केले आहेत.
नाही, मग लोकसभेच्या वेळेला हे झोपले होते की काय? आणि विधानसभेच्या वेळेला काय करत होते? जेव्हा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे खासदार जास्ती निवडून आले तेव्हा गोंधळ नव्हते आणि त्याच्यामुळे लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कळतात आणि त्याच्यामुळे मिठा मिठा गप गप, कडवा कडवा थू थू या प्रकारची नीती ही लोकांना मान्य नाही. लोक विकास पाहत आहेत, लोक आमच्या सरकारचं काम पाहत आहेत आणि त्यामुळे जे विधानसभेत घडलं तेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होणार आहे आणि त्याच्यामुळेच हे विरोधी पक्ष बिथरलेले आहेत आणि ते वाटेल ते बरळण्याचा प्रकार करतायत.
निवडणूक याद्या दुरुस्त झाल्याशिवाय निवडणुका घेऊन दाखवा असं त्यांनी इशारा दिला आहे. त्यांनी सांगितलं की सत्ताधाऱ्यांनी गणित जमवले आहेत म्हणून निवडणूक निवडणुकाचे घाई आहे त्यांना.
असं आहे की निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुढे ढकलण्याचं पाप कोणाचं आहे? ते Uddhav Thackeray यांचं आहे. हा जो आमचा आरोप होता आणि आमचं म्हणणं होतं त्यालाच Raj Thackeray बळ देत आहेत की अजूनही त्यांना निवडणुका नको आहेत, त्यांना अजूनही निवडणुका पुढे ढकलायच्या आहेत. आणि त्याच्यामुळे या बाबतीतली काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट करावी हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि मतदार यादीमधले जे काही दोष असतात ते दोष त्या ठिकाणी दूर करण्याची प्रक्रिया असते, त्या ठिकाणी माणसं असतात, त्यांच्याकडे जरूर तक्रारी कराव्यात, पण स्वतःचं अपयश हे निवडणूक आयोगाच्या मागे लपवण्याचा हा प्रयत्न जो आहे हा अत्यंत निंदनीय प्रयत्न आहे आणि देशातल्या घटनात्मक संस्थांवर हल्ला करण्याचा हा प्रयत्न आहे.
षडयंत्र ओळखा आणि मतदार याद्यांसाठी कामाला लागा असं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं आहे.
हा, पण ते कामाला लागा म्हणजे आहेत कुठे कार्यकर्ते? कार्यकर्ते कुठे आहेत कामाला लागायला? आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक बूथवर बी एल ओ नेमलेले आहेत, कारण आम्ही कित्येक वर्ष बूथ प्रमुख आणि बूथ प्र-, प्रमुख प्लस टेन अशा पद्धतीची योजना करत असतो आणि त्याच्यामुळे जरूर त्यांच्या कार्यकर्त्यांनी कामावर लागावं, पण कार्यकर्ते असले तर ते लागतील ना.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.